बीडच्या मस्साजोगा गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या झाल्यानंतर याचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटले असून बीडचे खासदार खरं तर आज Bajrang Sonawane आज पुण्यामध्ये आलेले आहेत आणि आज पुण्याच्या लाल महालपासून Pune जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा निघणार आहे. जनाक्रोश मोर्चामध्ये मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलक सहभागी होत आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी Bajrang Sonawane आहेत. सर, तुम्ही स्वतः या मोर्चामध्ये सहभागी होणार आहात, काय भावना असतात?
संतोष अण्णा देशमुख यांची हत्या जी झाली नऊ डिसेंबरला, तेव्हापासून पहिल्या क्षणापासून मी झगडतो आहे. सर्व आमचा जिल्हा झगडतोय सर्व की त्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांना पकडलं पाहिजे, याच्यातला मास्टर माइंड कोण आहे हा पकडला पाहिजे, कारण हा गँगवार युद्ध आहे आमच्या जिल्ह्याचं. हे गँगवार युद्ध जर थांबवायचं असतं तर सर्वांना मोकोको लावतो असा जे शब्द दिला आहे आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी सभागृहामध्ये, तो पाळला पाहिजे आणि लवकरात लवकर ती कारवाई करावी. याच्यासाठी हा आज आमच्या मारेकऱ्यांना फाशी होऊन आमच्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे, म्हणजे कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, ही माझी मागणी.
पण आज ज्यावेळेस आम्ही आंदोलकांशी बोललो त्यावेळेस अनेक आंदोलकांची अशी मागणी होती की वाल्मिक कराडची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशा पर्यंत नागरिकांच्या भावना तीव्र पाहायला मिळाल्या.
नाही, नागरिकांना लोकशाहीमध्ये दिलेला तो मिळालेला अधिकार आहे की ज्यांनी जे कुणी कुणी काय मागणी करायची त्यांचा अधिकार आहे. प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या ह्याच्याप्रमाणे किंवा विचाराप्रमाणे आपल्याला काय मागणी करायला पाहिजे ते करतात, त्यांचा अधिकार आहे, त्याच्यात काय चुकीचं आहे.
पण मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सुद्धा एकीकडे मागणी होते आणि Pune जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांकडे जाईल असं बोललं जातं. त्यातच Pune जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदासोबत बीडचं पालकमंत्रीपद सुद्धा अजितदादांनी घ्यावं अशी मागणी सुद्धा मधल्या काळात झाली आणि याच्यावरती सुरेश धस यांची सुद्धा प्रतिक्रिया आली होती.
मी पहिल्या दिवसापासून सांगतोय की Beed जिल्ह्याचं पालकमंत्रीने महाराष्ट्रातलं पालकमंत्रीपद कुणाला द्यायचं हा सर्वस्वी अधिकार सरकारचा आहे. मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, तिन्ही पक्षाचं सरकार असल्यामुळे त्यांचा आहे, त्याच्यात बोलण्याचा आमचा अधिकार नाहीये. पण मला जर तुम्ही एक विचारलं Beed जिल्ह्याचा खासदार या नात्यानं, तर खऱ्या अर्थानं अजितदादा पवार साहेबांनी जर तिथलं घेतलं पालकत्व तर त्याचं स्वागत मी करेल. म्हणजे Beed जिल्हा खऱ्या अर्थानं त्यांच्या स्वभावाप्रमाणे ते दोरीत आणतील अशी अपेक्षा ते नक्की करतील. आता ते का शांत आहे ते मला माहित नाही, पण पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर मात्र नक्की त्यांचा कारभार जर बघितला आतापर्यंतचा तर तो Beed जिल्ह्याला चांगल्या पद्धतीनं दोरीत आणतील असं वाटतं.
पण मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली जाते, याकडे कसं पाहता?
नाही, आता मी सांगितलं आपल्याला की लोकशाहीमध्ये लोकांना मिळालेला तो अधिकार आहे. लोकांनी मागणी करणं हा लोकशाहीतला अधिकार आहे, ते करतायत, त्याच्याकडे काय असं बघण्याचा विषय नाही, ते लोकांचा अधिकार आहे.
पण मधल्या काळात एक सध्या चर्चा रंगते की दोन्ही राष्ट्रवादी एक होणार अशी सुद्धा चर्चा रंगते, याकडे कसं पाहता?
हो, झाले तर कौतुक आहे, आनंदच आहे ना. तो आमच्या पक्षाचा सर्वस्वी अधिकार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाला आहे, त्याच्यामुळे तो त्यांचा अधिकार आहे, त्याच्यावर मी काय बोलणार.
या आजच्या मोर्चामध्ये कोण कोण सहभागी होईल?
नाही, आता म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणलं तर म्हणजे जेवढं माध्यमाशी बघितलं त्याच्यात मी होणार आहे, सुरेशदास हे सगळे होणार, लोकप्रतिनिधी बऱ्यापैकी होणार आहेत, आदरणीय मनोजदादा जरांगे पण उपस्थित राहणार आहेत. सर्वपक्षीय मोर्चा आहे हा. हा कुठल्या पक्षाचा कुठल्या जातीचा मोर्चा नसून सर्वपक्षीय सर्व जाती धर्माचा मोर्चा आहे. फक्त संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना पकडलं पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठीचा हा मोर्चा आहे. खूप खूप धन्यवाद.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना पकडून फाशीची शिक्षा व्हावी आणि या प्रकरणाची पारदर्शकपणे चौकशी व्हावी अशा भावना खासदार Bajrang Sonawane यांनी व्यक्त केल्या आहेत. Hemant Chapude, Zee media, Pune.
Zee चोवीस तास.